नगर शहरात नेमकं घडतंय तरी काय, हा प्रश्न आज प्रत्येक नागरिकाला सतावत आहे. सुरुवातीला हा व्हिडिओ पहा.
हे एक वेगळ्या विचारधारेला मानणारे लोक आहेत. ह्या प्रवृत्तीला विरोध आहे. आमचा कुठलाही एखाद्या विशिष्ट समाजाला टार्गेट नाही किंवा आम्ही समाजाच्या कुठल्याही विरोधात नाही. महाराष्ट्र असेल, देश असेल, हे सगळे व्यवस्था ही संविधानाप्रमाणे चालली पाहिजे, ना काही सिरियाच्या कायद्याप्रमाणे किंवा सिरियाची जी मागणी, यांची जी मागणी आहे की सिरियासारखं झालं पाहिजे, तर सिरिया कदापि होऊ देणार नाही. त्यांना आपल्याकडून नसलं मानायचं त्यांनी बांगलादेश, पाकिस्तान या ठिकाणी जावं, दुसरं काय करणार.
एका स्थानिक वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत संग्राम जगताप यांनी स्पष्ट केलं की मी कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही, मात्र जे लोक संविधान मानत नाही त्यांच्या विरोधात आहे. मात्र दुसरीकडे संग्राम जगताप यांच्या समर्थनार्थ निघालेल्या मोर्चामध्ये परिस्थिती पूर्णतः वेगळी दिसून आली.
काय असेल ते पक्षात आहेत, कोणते सेक्युलर पक्ष आहेत, ते पक्ष गेला आयुष्यात, ते पक्षाचा आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही फक्त संग्राम भैयासाठी आलेलो आहोत. ते पक्षाला विचारत नाही कोण सेक्युलर पक्ष असेल, त्या पक्षाने या लांड्यांना त्यांच्या तिकडे घेऊन जावं. जय शिवराय. जे हे लांडे महाराष्ट्रभर मोर्चे काढून राहिले, या मोर्चातून त्यांना त्यांची लायकी दाखवायची, त्यांची किंमत काय त्या लांड्यांची.
या मोर्चात मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजाला उद्देशून शिवीगाळ आणि टार्गेट करणारे वक्तव्य केले गेले. दाऊदचे राज्य संपले, आता लॉरेन्स बिश्नोईचे राज्य आहे, अशा प्रकारचे भडक वक्तव्य देखील ऐकायला मिळाले. इतकंच नव्हे तर देशाचा पहिला अतिरेकी नथुराम गोडसे याचे फोटो झळकावून संविधानिक मूल्यांना तडा देण्याचा प्रयत्न झाला. माझा थेट सवाल संग्राम जगताप यांना आहे. संग्राम जगताप यांनी याच्यावर उत्तर द्यावी की त्यांच्या समर्थकांनी केलेली ही कृत्य संविधानिक आहेत का? संविधानाच्या नावाखाली काही समाजांना लक्ष्य करणं योग्य आहे का? आणि अशा वादग्रस्त वक्तव्यांमुळे नगर शहराच्या शांततेला धोका निर्माण होत नाही का? असा थेट सवाल माझा संग्राम जगताप यांना आहे. त्यांनी याचं उत्तर द्यावं. तुम्ही माझे देखील आमदार आहात, परंतु तुम्ही त्याचं उत्तर दिलं पाहिजे की हे सगळे जे गोष्टी घडतायत शहरामध्ये ते संविधानिक आहेत का? आज या वादग्रस्त घडामोडींवर नगर शहरातील सर्वसामान्य नागरिकांनी आपला आवाज उठवला पाहिजे. संविधानाचं पालन करणाऱ्या या देशात अशा प्रकारच्या चिथावणीखोर घटनांवर तत्काळ कारवाई होणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. प्रत्येकाने विचार करायला हवा. आपला संविधान सगळ्यांना समान हक्क देतं, मग या घटना संविधानाशी सुसंगत आहेत का? नगर शहरात नेमकं घडतंय तरी काय? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.